राज्य सरकार निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहे. हायकोर्टाच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टाकडे दाद मागणार आहे. मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सर्व आरोपींची हायकोर्टाकडून निर्दोष सुटका करण्यात आली. तर मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी हायकोर्टाचा धक्कादायक निकाल असल्याची माहिती महाराष्ट्र एटीएस कडून देण्यात आली आहे. हायकोर्टाच्या निकालानंतर बॉम्बस्फोटातील आरोपींच्या सुटकेची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आदेश मिळताच पुण्यातून दोघांची सुटका करण्यात येणार असल्याचंही एटीएस कडून सांगण्यात आलेलं आहे.
सर्वोच्च न्यायालयामध्ये अत्यंत गंभीर असा मुद्दा मी मांडत आहे की जयश्री पाटलांच्या थेसिसच्या आधारे मानव अधिकार विरुद्ध राष्ट्रीय सुरक्षा ह्या मुद्द्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारने आजच्या आज कोर्ट उठेपर्यंत सर्वोच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाला विशेष विनंती करून आजच्या तारखेत ह्या प्रकरणाला सर्वोच्च न्यायालयाच्या सन्माननीय न्यायमूर्तींसमोर जे आहे मेन्शन करावं, कसंही मेन्शन करा, परंतु ह्या प्रकरणामध्ये जे आहे स्थगितीसाठी आजच्या आज राज्य सरकारने पुढाकार घेतला पाहिजे.